मंडळी, मी सायरा सुरेश माटोंगर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं झालं तर खूप खूप धन्यवाद, आपले 300 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि तुम्ही असंच प्रेम करत राहा माझ्यावरती वगैरे. खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि सांगायचं झालं तर खूप जण कमेंट वगैरे पण करतायत की खूप चांगला व्हिडिओ करतोय, खूप चांगला हे करतोय, असंच सपोर्ट करत राहा. बिल्डिंगमध्ये पण एक वहिनी आहे, त्या पण बोलत असतात की खूप चांगला ब्लॉग करतोय. तर मित्र पण बोलत असतात खूप चांगला ब्लॉग करतोय. परत त्यांची मुलं, छोटा मुलगा आहे एक तिथे वरती, तो पण सांगत असतो खूप चांगला ब्लॉग करतोय, असंच ब्लॉग करत राहा. खूप खूप धन्यवाद तुमचे, असंच प्रेम करत राहा माझ्यावरती, व्हिडिओ वगैरे बघत जा असंच. आणि आता मेन गोष्ट म्हणजे अशी आहे, आपण एवढ्या सकाळच उठलोय, 7:45 झाले, 7:30ला निघायचं होतं, 7:45 झाले. आपण चाललेलो आहे फिरायला परत एकदा देवदर्शनाला. तर आता इथून आपण 3 स्पॉट असे ठरलेले आहेत. आपण पहिले सांगतो कोण कोण आहे ते. आपल्याबरोबर 4 जण आहेत, म्हणजे मी एक आहे, दीदी आहे आणि दीदीच्या 2 मैत्रिणी, असे 4 जण आहेत. आपण फक्त ॲज अ ड्रायव्हर म्हणून आणि ब्लॉगर म्हणून चाललेलो आहे, बाकी काय आपला रोल नाही दुसरा त्याच्यात. मेन गोष्ट अशी की आपण चाललेलो आहे फिरायला, तर 3 ठिकाणी जाणार आहे आपण फिरायला. एक तर palsdari आहे, स्वामींचं मठ आहे. दुसरं आहे प्रति पंढरपूर आहे कर्जतला, तिथे जाणार आहे. विठ्ठलाची मोठी मूर्ती अशी तिथे जाणार आहे. तिथून मग झालं की mahadcha ganpati ला जाणार आहे. टाईम उरला तर आसपास कुठे वॉटरफॉल वगैरे असेल, हिडन प्लेस वगैरे असेल तर तिथे जाणार. असा आजचा काय ब्लॉग आहे. आता आपण भेटूया थोड्या वेळाने गाडीमध्ये. ठीक आहे. गोष्ट सांगायची राहिली, आपल्याला बड्डे गिफ्ट भेटले, दाखवतो तुम्हाला बड्डे. हा बघा, ही अशी एक बड्डे गिफ्ट भेटले, फोटो फ्रेम आपल्याला उमेश दादानी दिले, जो समोर राहतो बारका आपल्याकडे. फायनली मित्रांनो निघालोय, आता गाडी काढताना भेटतो. गाडी हे बघा कशी दिसते, ही बघा. तर मित्रांनो आपण फायनली निघालोय गाडीतून. ह्या दोघींना पण घेतलं आहे ते तिच्या मैत्रिणीला वगैरे. मी रेकॉर्ड नाही केलं कारण की ते कॅमेरा बंद होता, मी विसरलेलो चालू करायला. आता निघालो आहे, पुढे जाऊन तुमची ह्यांच्याशी इंट्रोडक्शन करून देतो ह्यांची काय आहे ते काय. एक ती आहे, ती एक यूट्यूबर आहे प्रज्ञाताई म्हणून, तिचं पण चॅनल आहे यूट्यूबला, मोटिवेशनचे व्हिडिओ वगैरे असतात, तर त्या जाऊन बघत जा, मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर आता निघालो आहे इथून, आता आपण चाललो आहे पहिले पळसदरीला. पप्पांनी कशी ती 4 व्हीलर आपल्याला दिलेली आहे, आपण आता सावकाश सावकाश निघूया. आता इथून पहिले पळसदरीला करायचं आहे, पळसदरीवरून मग mahadcha ganpati असं ठरलं आहे. पेट्रोल भरायला थांबलो, पेट्रोल वगैरे फ्यूल करतो आणि मग नंतर तुम्हाला गाडीतला व्ह्यू देतो. निसर्ग बघा. तर मित्रांनो फोटोशूटसाठी थांबले, हे लोक गजरे बिजरे काढून अशा हातात बितात घेऊन काहीतरी फोटो काढतायत, त्यांची इंट्रोडक्शन दाखवतो. हे बघा काय चालू आहे यांचं वातावरण बघा ना, इथलं कसलं भारी आलं.
कल्पतरू एरिया लिहिलाय काहीतरी, काय काय माहीत नाही. आपली गाडी, वातावरण भारी. मित्रांनो, टाइम स्लॅब लावलाय काढायला. बघा, हा DJI चिटकवलाय. हा व्ह्यू आहे. मी व्लॉग करतोय, <laughs> फोटो नाही काढत आहे. ठीक आहे, सर्व आले. ह्यांचा काय फोटोशूट तर काही संपतच नाही, नुसते फोटोवर फोटो काढते, हातात गजरा धरून काय ते बघ ती बघ. हिची एक व्हिडिओ आहे व्लॉग स्टार्ट करतानाची, मी ती टाकतो थांबा पुढे. ती बघा, ही प्रज्ञाताईची. नाही बघा, ही एक यूट्यूबर आहे,
हाय झाल्या. हा माझा पहिला व्लॉग आहे आणि माझी पहिली.
हिला सबस्क्राईब करा. ही दीदीची दुसरी मैत्रीण, ती ही आपली दीदी. तर मित्रांनो, फायनली आता फोटोशूट करून वगैरे निघालो आहे. पळसदरीला आपण आलो आहे. इथून पुढून लेफ्ट आणि आपला, तर तिथून लेफ्ट टर्न मारला की समोर palsdari आहे. यांचे लय फोटोशूट होते नुसते, किती फोटो काढत होते काय हे ते. प्रज्ञाताईची तुम्ही ब्लॉग स्टार्टिंगचं बघितले असेल इंट्रो कसं आहे ते, जाऊन तिला पण सबस्क्राईब करा. आता आपण आलेलो आहे पळसदरीला. पळसदरीचा एंट्री आहे, समोर मंदिर आहे. खूप भारी मैत्रिणी आहेत तिच्या, एकदम फ्रीली आहेत, काय असं हे नाही. तर आलो आहे मंदिरात, बघू रेकॉर्डिंगचं करायला असेल तर रेकॉर्डिंग करतो. आता मी गाडी लावतो पहिले आणि मग भेटतो तुम्हाला. समोर बघा मंदिर आहे, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आलो आहे मंदिरात, आता दाखवतो त्यांचा नटापटा चालू आहे. पोचलो आहे मंदिरात. हे बघा मंदिर आहे, त्यांचे रील शूट चालू आहे. तर जातोय मंदिरात, गर्दी तर आहे, बघू आता मध्ये किती टाइम लागतो तो. पळसदरीला पोचलोय. इथे महाप्रसादाचं आहे.
ती दादांची समाधी आहे, त्यांची समाधी आहे इथे. खूप बदल केले मंदिरामध्ये बघा. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा हे नव्हतं. तर मूर्ती होती स्वामींची, झाडाखाली मूर्ती अशी
माणसं जेवायला जेवून झाल्यावर पाणी पिते.
आहे ना. किती भारी गेले बघा मंदिर. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा हे नव्हतं. आतमध्ये बघू, व्हिडिओ अलाउड असेल तर व्हिडिओ काढतो, दाखवतो, नाही तर मग जायचं आपलं काय करणार. आणि सहसा मंदिरात व्हिडिओ अलाउड करत नाही. बघूया. आतून असं मंदिर आहे, इथून दर्शनाला जायचं आहे. आत समोर मंदिर आहे. मित्रांनो लाईन लागली बघा. मित्रांनो दर्शन करून आलो बाहेर, खूप भारी वाटलं, जरा रिलॅक्स वगैरे झालं. आणि आता गर्दी यायला सुरू झाली. आता दुसरीकडे बघू कुठे जायचं, सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण निघाले आता महडच्या गणपतीला. तिथून mahadcha ganpati पळसदरीचं दर्शन वगैरे झालं, आता mahadcha गणपतीला चाललो.
शिकली शिकली पोरगी शिकली. तर मित्रांनो, आता महडच्या गणपतीच्या इथे आपण पोचलेलो आहे. म्हणजे पोचलो म्हणजे लेफ्ट टर्न मारलेलं आहे. आता इथून सरळ आत गेल्यावरती एक 2-3 मिनटानंतर mahadcha ganpati आहे. तर आपण फायनली तिथे पोचलो आहे. आता इथे जाऊन दर्शन वगैरे घेऊ. तर ह्यांचं असं ठरलं आहे इथे दर्शन करायचं आणि नंतर मग कुठेतरी एक जागा बघून फोटोशूट करायची, असं ह्यांचं ठरलं आहे. आणि पळसदरीचं दर्शनाचं बोलायचं झालं तर खूप भारी दर्शन असं झालं पळसदरीचं. आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि मग रांग गर्दी व्हायला सुरुवात झाली तिथे. आता बघूया इथे कसं दर्शन होतं ते. ही आपली महडच्या गणपतीची कमाल. आता पुढे जाऊन पार्किंगला गाडी लावतो आणि मग भेटतो, कारण इथे तर 1-1.5 तास आरामात जाईल दर्शनासाठी, कारण इथे खूप गर्दी असते. तर आता बघूया. लास्ट टाईम मी आणि कल्पेश आलेलो इथे, त्याच्यानंतर हे दुसऱ्यांदा येतोय, त्याला झाली वर्ष झाली असतील येऊन. चला गाडी लावतो आणि भेटतो. मित्रांनो, आलोय महडच्या गणपतीला, गणपतीसाठी चाललोय. बघू चला तेही येत, बघू दर्शन वगैरे करतो. काय बोलते दीदीला कोण फिरवल आणि तिला दोघींनी धरा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
चला काय बोलाल. पोचलोय मंदिरात, आता बघू किती वेळ लागतो ते. तर मित्रांनो, लाईनीत तर उभं आहे, गर्दी बघू शकता किती आहे इथे. 1 ते 1.5 तास तर आरामात आमचा जाईल. तर बघूया, आतमध्ये रेकॉर्डिंग तर करायला नाही आहे, तरी बघू आपण. तर मित्रांनो, दर्शन वगैरे करून निघालो होतो. आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती, शूटिंग वगैरे केली नाही. आता काय नाही, दर्शन आता इथे स्टॉप करतोय. आता फोटोशूटसाठी इथे तिथे भटकतोय, तर बघू असेल तर सांगतो तुम्हाला. मित्रांनो, ह्या हॉटेलला आहे ना कधीच नाश्ता नका करू, खूप बेकार नाश्ता आहे, खूप म्हणजे खूप बेकार आहे.
आम्ही परत नाही येणार. 2 तास लागले आमचं फक्त मसाला डोसा व्हायला.
मित्रांनो, ट्रॅफिकमध्ये अटकलो आहे आम्ही. राईट टर्न मारणार होतो तिथून शॉर्टकटनी, पण तिथे बस घुसली म्हणून तिथे राईट टर्न नाही मारला. आता सरळ आलो तर तिथे ट्रॅफिकमध्ये अटकलो आहे. तुम्ही महडच्या इथून कधी येत असाल ना तर तिथे अन्नपूर्णा म्हणून एक हे भोजनालय आहे, तिथे कधीच जाऊ नका नाश्ता करायला. आम्ही मेंदूवडा ऑर्डर केला, अर्धा ते पाऊण तास तर मेंदूवड्याला लागले यायला. ना चव ना काय ना काहीच नव्हती. परत ती तिच्या मैत्रिणीने चीज प्लेन डोसा मागवला तर त्याच्यात डोसा पण फक्त साधा आला. त्या हॉटेलला कधीच जाऊ नका मित्रांनो.
कुठे एक्झॅक्ट सांगू, महडच्या इथून तुम्ही बाहेर आलात, महड गणपतीच्या इथून राईट टर्न मारलात ना की थोडंच पुढे येऊन आहे ना तिथे एक हॉटेल आहे. खूप बेकार हॉटेल आहे तो, खूप बेकार म्हणजे खूप बेकार आहे. तर मित्रांनो ट्रॅफिकमधून बाहेर निघून आता निघालो आहे, आपल्या हायवेला लागलेलो आहे. तिथे अर्धा तास गेला ट्रॅफिकमध्ये. तर फोटोशूटसाठी जागा शोधतो आहे, जागाच भेटत नाही. जागा भेटली तर गाडी लावायला जागा नाही, आणि गाडी लावायला जागा भेटली तर तिथे कुठे समोर व्यवस्थित एरिया नाही फोटो काढायला. palsdari च्या इथे होतं स्वामींच्या मठाच्या इथे एक थोडंसं पाठी, तिथे आम्ही बोललो फोटोशूट करू, पण तिथे पण आता बस लावून त्या लोकांनी पूर्ण पब्लिक उतरली आहे तिथे, तर अजिबात जागा नाही. आता बघू कुठे जागा भेटते का, तर भेटली तर तिथे गाडी लावतो आणि मग ह्यांना फोटोशूट करायला सांगतो, कारण ह्यांना फोटोशूट पण करायचे आणि रील पण शूट करायची आहे. तर त्याच्यामुळे ते हे मी चेहरा नाही दाखवत, कारण मी ड्राईव्ह करतो आहे, मला एक्सपिरियन्स नाही ड्राईव्ह करताना ब्लॉग करायचा, म्हणून काय आपला DJI आहे तर तिथे डॅशबोर्डवरती चिटकवलं आहे, त्यांनी ते एक माउंट दिलं आहे चिटकवायचं, तो चिटकवला आहे, ते लावून मग कॅमेरा ऑन करून असेच बडबड करत चाललो आहे. तर बघूया, तर भेटतो पुढे कुठे जागा भेटली तर गाडी टाकून तिथे भेटतो. आता डायरेक्ट आपण त्या स्पॉटवरती भेटूया, तोपर्यंत रस्ता एन्जॉय करा तुम्ही. फोटोशूटसाठी वगैरे आलो इथे, एक जागा बघितली आहे, कुठे काय माहीत नाही, वांगणीच्या थोडंसं पुढे आहे. तर मस्त फोटोशूट करण्यासाठी जागा आहे, खूप भारी जागा आहे इथे. तिथं पुढे मैदान आहे, पाऊस आलाय, त्यांचे फोटोशूट चालू आहे. गाडी भारी आहे आपली. काय
मेहंदी
आणि हे तुला
होतं
मेहंदी मेहंदी हे आमच्या गावी असतं.
कोणी सांगितलं? मेहंदी हाताला तुझ्या नावाची.
हे बघ लाल मेहंदी मेहंदी नाही, हे बघ, हे बघ, हिच्या बघा, हिच्या बघा, मी केलं असेल
ए, तू सकाळी पूजा करून आली आहेस ते आहे.
बघा, जादू टोना करत असेल.
पूजा.
बापरे.
नाही, मेहंदी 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 Mehndi mehndi
Seriously very nice Shraddha.
Mehndi रे.
पाऊस आला पाऊस. आमचा कॅमेरामॅन बघा कसं आहे, आणि हे पाठवून त्यांच्या कॅमेरामॅन बरोबर असतात ना, त्यांना कव्हरअप देतात ते हे.
झालं.
आणि हे मॉडेल समोर बघा.
अरे पलट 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 पलट.
दीदीच्या मैत्रिणी पण खूप भारी आहेत, एकदम फ्री रिलॅक्स आहे, माइंड रिलॅक्स वगैरे, असं काही हे नाही. मी खूप मस्ती मजाक करत आलो आहे. खूप ब्लॉगमध्ये बघाल तुम्ही, किती बघितले असाल किती मस्ती मजाक केली ती. खूप भारी वाटलं. गाडी पण बघा ना आपली कसली भारी दिसते. खूप एन्जॉय केला. आज सॅटर्डे, आज सुट्टी घेतली मी ऑफिसला, तसं पण कधी जात नाही, आज सुट्टी घेतली सॅटर्डेची. खूप मस्त असं एन्जॉय केलं, खूप भारी वाटलं, एकदम फ्री वगैरे झालो, फिरून वगैरे आलो. तर बघू आता नेक्स्ट ट्रिप कधी प्लॅन होते ती यांच्याबरोबर, बस बाकी काही नाही. तर मित्रांनो फायनली फोटोशूट वगैरे संपवून आता निघालो आहे घरी. आता बघू ह्यांना प्रत्येकाला आपापल्या घरी सोडतो आणि तिथून मग आपण घरी जाऊन चायनीज वगैरे खाऊ, कारण आता वाजले पण भरपूर, 3 तर इथेच वाजले. तर आता बघू तिथे जाऊन चायनीज वगैरे खाऊ आणि नंतर परत मग आपल्याला जायचं आहे तिथे पप्पा फार्म हाऊसला गेले, तिथे मित्राच्या इथे वगैरे जायचं आहे त्यांना भेटायला वगैरे. पप्पांचे मित्र आले सर्व ऑफिसमधले, तर त्यांना वगैरे भेटायला जाऊ. तर आता इथून घरी निघतो पटापट. आता मी डायरेक्ट तुम्हाला घरी भेटतो. ठीक आहे, बाय. काय बोलायचं की
बाय. आम्ही चाललो आहोत आता घरी आपापल्या जेवायला. झाला आमचा, संपला ब्लॉग क्लिअर. बोल.
सो गाईज, आज खूप मज्जा आली
काय मजा केली ग तू?
पावसात.
हा, फायनली मज्जा आली.
पावसात खूप छान मज्जा आली, बट फोटो सगळे पावसातच आले आमचे.
पाऊस आला, पाऊस भेटला आम्हाला.
ठीक आहे, it's okay, next time चांगले काढूया अजून. बस.
Better luck next time.
हां, thank you so much Sai.
Thank you Sai, thank you Sai.
मी काय केलंय
तू आम्हाला घेऊन आलायस ना, ड्राईव्ह केलंयस, सेफली घरी पोचवलंयस.
तू आम्हाला एवढं घेऊन आलास. Yes.
Thank you Shraddha.
अजून पोचवलं. तर फायनली मंडळी घरी पोचलोय. आता वरती जातो, जेवतो वगैरे, मग तिथे मित्रांच्या इथे जातो, फार्म हाऊसला ते गेलेत ते. खूप मस्त मजा केली, खूप एन्जॉय केला. दीदीच्या दोन्ही मैत्रिणी पण एकदम फ्रेंडली होत्या, खूप मस्त एन्जॉय केले. तर प्रज्ञाताईला पण तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो तिच्या चॅनलची लिंक. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, बाय.